आढळून आलेले त्याच्यात. त्यानंतर बँकेवाल्याने ते सेंटर आहे ना त्वरित बंद करावं. आणि इकडं ग्रामीण भाग असल्यामुळं, आदिवासी एरिया असल्यामुळं इथं अनेक प्रकार घडलेले असतील आणि परत प्रकार असे घडू नये.
नमस्कार. कळवण ब्रेकिंग. बँक ऑफ महाराष्ट्र कनाशी शाखेत खात्यावरून झाली पैशांची अफरातफर, ग्राहकांनी केली अभोणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. ग्रामीण भागातील नागरिकांना आर्थिक व्यवहार करता यावेत यासाठी कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील कनाशी या गावात बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेची निर्मिती केली आहे. या शाखेत बहुतांशी ग्राहकांचे खाते असून आर्थिक व्यवहार करण्यासाठी व इतर व्यवहार करण्यासाठी या शाखेत नेहमीच ग्राहकांची गर्दी असते. त्या अनुषंगाने ग्राहकांना सुविधा मिळाव्यात या हेतूने grahak seva Kendra बँकेमार्फत स्थापना करण्यात आलेले आहेत. परंतु त्या सेवा केंद्रात आर्थिक देवाणघेवाण करताना ग्राहकांच्या खात्यावरून पैशांची अफरातफर झाल्याच्या तक्रारी नेहमीच चालू असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच एक तक्रार आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी बँक ऑफ महाराष्ट्र कनाशी शाखेत खाते असलेले खातेदार बाबुराव सावळीराम बागुल यांच्या खात्यावरून 1,65,000 रुपये खात्यावर शिल्लक असताना त्यांनी पासबुक भरले असता त्यांना फक्त 5,000 रुपये शिल्लक असल्याचे कळल्यानंतर त्यांना धक्काच बसला. त्यानंतर त्यांनी तात्काळ बँक शाखेशी व ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क करून याबाबत विचारपूस करण्यास सुरुवात केली आहे. परंतु त्यांना समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी थेट अभोणा पोलीस ठाणे गाठत माझ्या बँक खात्यातील रकमेची अफरातफर केल्याबाबत तक्रार अर्ज दाखल केला आहे. त्यांनी तक्रार अर्जात म्हटले आहे की, बँक सेवा केंद्र संचालकांनी वेळोवेळी माझ्या खात्यातून परस्पर आर्थिक व्यवहार केल्याची बाब माझ्या लक्षात आली आहे. म्हणून याबाबत सखोल चौकशी करून मला माझी संपूर्ण रक्कम परत मिळावी व दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारदारांनी केली आहे. हा तक्रार अर्ज अभोणा पोलिसांना मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी सांगितले की, या अर्जाची सखोल चौकशी लवकरच पूर्ण करून दोषीविरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. या प्रकरणानंतर बँक ऑफ महाराष्ट्र कनाशी शाखेतील इतर खातेदारांनी मोठ्या संख्येने बँकेत गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या या शाखेत व पश्चिम पट्ट्यातील इतर शाखांमध्ये सुविधांचा अभाव असून बँक कर्मचारी हे ग्राहकांशी व्यवस्थितरित्या बोलत नाहीत व सेवा देत नाहीत अशी ओरड परिसरातून केली जात आहे. म्हणून बँक ऑफ महाराष्ट्राच्या वरिष्ठ कार्यालयाने या ग्रामीण भागातील ग्राहकांना सुलभ सेवा कशा मिळतील याबाबत उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, कळवण, नाशिक.
सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव बाबुराव सावळीराम बागुल, राहणार प्रतापनगर.
सर, तुम्ही अभोणा पोलीस स्टेशनला कशाला आले?
बँक ऑफ महाराष्ट्रामधून माझे पैसे अचानक गायब झाले आणि ते नंतर जेव्हा मी खाता चेक करायला गेलो तेव्हा ते पैसे मला त्याच्यात एकदम कमी दिसले. नंतर मग ते पुस्तक जेव्हा भरायला गेलो तेव्हा त्याच्या जवळजवळ 1.5 लाखाच्या आसपास होते, तेव्हा तिथं 5,000 दिसले मला. मग त्यांना मी बोललो, म्हटले पैसे काय काय झाले. जेव्हा ते पुस्तक पाहिले तर एका दिवसामध्ये 4-4 एंट्र्या करून त्यांनी पैसे काढून गेले.
आणि सर, तुमच्या अकाउंटवरनं पैसे कट झाले तेव्हा ही बातमी तुम्हाला कधी कळाली?
आता मंगळवारच्या दिवशी म्हणजे किती 14 तारखेला.
14. बँकेमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे का?
बँकेमध्ये आता जेव्हा कळालं ना तेव्हा तिथं चौकशीसाठी अर्ज केला एक आणि इथं पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज चौकशीसाठी दिले.
आदिवासी संघटना तुमचे सर, तुम्ही या आदिवासी लोकांना न्याय मिळवून द्याल की नाही देणार?
सर्वप्रथम मी तुमच्या न्यूज चॅनलचे या ठिकाणी स्वागत करतो आणि खरंच तुमचे आभार मानतो का ह्या गोरगरीब या बागुल परिवाराच्यासाठी आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाले आहात. सामाजिक संघटना म्हणून आम्ही आज सकाळपासून तर आतापर्यंत या ठिकाणी बसलेले आहोत. बँकेमध्ये आम्ही त्याचं सगळी चौकशी करण्याचा आदेश त्या ठिकाणी देऊन आले आहोत. तसेच पोलीस स्टेशनला पण आम्ही सगळे डिटेल्स काढून त्यांना दिलेले आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. आणि मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून संबंधित सर्व कळवण तालुक्यातील लोकांना सांगतो, जे थंबवरती पैसे काढतात त्या सगळ्यांना माझी विनंती आहे का असं कोणाचे जर पैसे त्या ठिकाणी निघाले असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. नुसत्या बागुलांनाच नाही तर सर्व सामाजिक संघटनेच्या जे लोक त्यांना अन्याय झाला असेल त्या सगळ्यांना न्याय मिळवण्यासाठी आमच्या सर्व संघटना तत्पर असतील. धन्यवाद.
शिवाजी पोपट बागुल, राहणार प्रतापनगर येथील माझे बंधू बाबूराव सावळीराम बागुल यांच्या अकाउंटमधनं अचानक पैसे कट झाले. ही आपत्ती खूप बिकट आहे. ही आपत्ती कोणावरती येऊ नये आणि असं करू नये या बँक कनाशी बँकेने, असं मी विनंती करत आहे. चल,
पर्यंत किती लोकांच्या अकाउंटवरनं पैसे कट झाले हे जाण तुम्हाला माहिती आहे का?
आता माहिती तिथं जवळजवळ 2-3 लोक आले होते, त्यांनी तिथं तक्रार केलेली आहे आणि याच्यापुढे ही तर पहिलीच तक्रार आहे, याच्यापुढे हजारोच्या संख्येने येणार आहेत तक्रारदार इथं, म्हणून स्टेशनला इथं पण अर्ज दिलेला आहे आम्ही आणि त्याची चौकशी त्वरित व्हावी ही आमची विनंती आहे.